सिंधुदुर्ग जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा प्रचार अंतिम टप्प्यात आहे. टीव्ही नाईन मराठीशी बोलणार आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आणि कॅबिनेट मंत्री नितेश राणे. थेट आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नितेशजी, प्रचार अंतिम टप्प्यात आहेत, तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढता आहात, पण राजकीय आरोप प्रत्यारोपही तितक्याच जोरात होत आहेत. या क्षणाची सगळ्यात मोठी आजची बातमी आहे की शिवसेना आमदार आणि तुमचे थोरले बंधू निलेश राणे यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. भाजप पदाधिकाऱ्याच्या घरात अनधिकृतरित्या प्रवेश केला याबद्दलचा हा गुन्हा आहे. त्यांनी जे एक स्टिंग ऑपरेशन केलं होतं, साधारण पंचवीस लाखाची रोकड त्यांनी दाखवली होती.
त्याच्यावर मी काय बोलू? माझ्याकडून काय अपेक्षित आहे? मी ना निवडणूक आयोगाचा अधिकारी आहे, नाही मी पोलीस आहे. माझ मी एक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला जबाबदारी दिलेली आहे आणि म्हणून ह्या निवडणुकीच्या माध्यमातून माझ्या जनतेला मतदार म्हणून त्यांना केंद्रबिंदू ठेवणं, त्यांचा विकास करणं, आम्हाला भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा नगराध्यक्ष आणि त्यांचे आमचे नगरसेवकांची टीम निवडून दिल्यानंतर आम्ही त्यांच्या आयुष्यामध्ये काय परिवर्तन करू शकतो ह्यासाठी आम्हीच निवडणूक ही आम्ही फक्त ही निवडणूक ह्यासाठी लढवतोय. त्याशिवाय दुसऱ्यांनी काय करावं, कुठल्या एजन्सीनी कसं कोणाला काय द्यावं, काय नोटीस, हे आमचा अधिकार नाही. आम्ही त्याच्याबद्दल बोलू शकत नाही आणि बोलू नये. मी आणि आमच्या भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आम्ही फक्त विकासावरच आम्ही बोलणार आणि मतं मागणार.
नाही, पण नितेशजी, तुम्ही विकासावर मतं मागता आहात, निवडणुका असल्या की राजकीय आरोप प्रत्यारोप होतात हे तुम्हालाही माहिती आहे. तुम्ही राजकारणात गेली अनेक वर्ष आहात. या निवडणुकीत सिंधुदुर्ग जिल्ह्यात तुमचे राजकीय विरोधक विशेषतः शिवसेनेचे आमदार निलेश राणे यांच्या टीकेच्या रडारवर आहेत भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण. आताही जो गुन्हा दाखल झालेला आहे, निलेश राणे असं म्हणतात की हे सगळं रवींद्र चव्हाणांच्या माध्यमातून होत आहे.
हो, पण माझं परत म्हणणं आहे, निलेशजींनी कशावर काय मत द्यावं, त्यांच्या प पक्षाने कशावर मतदान मागावं, हा पूर्ण पद्धतीने त्यांचा पक्षाचा विषय आहे. मी त्यांना थांबू शकत नाही, मी त्यांना काही सांगू शकत नाही. मी फक्त माझ्या पक्षाची भूमिका, मी माझा पक्ष कुठल्या अजेंडावर निवडणूक लढवतोय हे सांगणं माझं कर्तव्य आणि ते मी करतोय. आदरणीय रवी चव्हाण साहेबांनी हां या सिंधुदुर्गासाठी, ह्या कोकणासाठी किंवा राणे कुटुंबियासाठी लोकसभा असो, विधानसभा असो, ह्या सगळ्यामध्ये काय काय केलं, काय काय त्यांचं योगदान आहे हे आम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. पण आता ही निवडणूक जनतेची आहे दिनेशजी, जनतेच्या हिताची आहे. जनता पुढची पाच वर्ष जनतेसाठी कोण विकास करणार, आयु ते आपल्या आयुष्याची पाच वर्ष दिनेशजी आम्हाला दा- नेतृत्व करायला देणार आहेत. उद्या त्यांचं शहर आमच्या हस्तात देणार आहेत. उद्या शहर हातात आल्यानंतर त्यांच्या सावंतवाडीला, त्यांच्या वेंगुर्ल्याला, त्यांच्या मालवणला, त्यांच्या कणकवलीला आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही काय काय करणार आहोत हे सांगण्यासाठी आहे. दोन तारखेपर्यंत हा वेळ, मतदानापर्यंत वेळ हा जनतेचा आहे. आम्ही कोणच त्याच्यामध्ये येऊ शकत नाही, कारण का नंतर जनताच आम्हाला माफ करणार नाही. राजकीय आरोप प्रत्यारोप उत्तर देण्यासाठी आम्हाला दोन तारखेच्या नंतर वेळ निश्चित पद्धतीने आणि आम्ही ते देणार, ते नंतर चालत राहील. पण दोन तारखे ही तारीख मतदानाची ही दर पाच वर्षामध्ये येते. मग ती अगर तारीख हुकली ना, ना तुम्ही ना मी त्यांच्याकडे मशीन घेऊन जाऊ नाही शकत की आता तरी ठीक आहे तुम्हाला वाटतं दोन तारीख तुम्ही चुकलात ना, परत एकदा बटन दाबा, आम्ही नाही देऊ शकत. म्हणून मी तुम्हाला सांगतो, आपण कितीही काय प्रयत्न केलेत ना तरी मी आम्ही ही निवडणूक भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही विकासाच्याच ह्याच्यावर लढवतो आहे. आज केंद्रात आमची सत्ता आहे, राज्यात आमचे मुख्यमंत्री आहेत, पालकमंत्री म्हणून मी जिल्ह्यामध्ये काम करतोय. सगळ्या बाबतीमध्ये, निधीच्या बाबतीमध्ये, विकासाच्या बाबतीमध्ये हां आज सगळ्या पद्धतीची ताकद आम्ही जनतेला देऊ शकतो. आमच्याकडे सगळी सत्ता केंद्र आहेत आणि तेच घेऊन आम्ही लोकांच्या समोर जातोय.
नाही, पण नितेशजी, तुम्हाला असं वाटत नाही की तुम्ही देशात एन डी ए म्हणून एकत्र आहात, तुम्ही राज्यात महायुती म्हणून एकत्र आहात, तर जिल्ह्यातही महायुती म्हणून जर निवडणुका लढल्या असत्या तर जास्त मतदारांचा तुम्हाला फायदा आणि विकास करता आला असता?
दिनेशजी, आम्ही प्रगल्भ लोक आहोत. आम्हाला पक्ष वाढवण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. आमचे नेते अनुभवी आहेत, त्यांना कोकणामध्ये पक्ष वाढवण्यासाठी शिवसेना म्हणून त्यांना काय भूमिका घ्यायची हा त्यांचा अधिकार आहे. म्हणून प्रत्येक पक्षाला आपला विस्तार करणं, आपल्या कार्यकर्त्यांचा मान ठेवणं, आपल्या कार्यकर्त्यांचं मन ओळखणं हे भारतीय जनता पक्ष म्हणून आमचं काम आहे. आमच्यासाठी आमचा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता सर्वस्व आहे. त्यांनी आम्हाला जे आदेश देतील, ते आमचे जे मत व्यक्त करतील त्याच्या अनुसार चालणारा आमचा पक्ष आहे. म्हणून लोकसभेला कार्यकर्त्याचं वेगळं मत होतं, विधानसभेला वेगळं मत होतं. आज स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये अगर त्यांचं वेगळं मत असेल तर कार्यकर्त्यांचं ऐकणं हे आमच्या भारतीय जनता पक्षाची संस्कृती आहे आणि त्याप्रमाणे आम्ही चालतोय.
नितेशजी, तुमचे वडील हे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत, माजी मुख्यमंत्री आहेत, भाजपचे माजी केंद्रीय मंत्री होते, भाजपचे आता विद्यमान खासदार आहेत. राणे साहेबांची आग्रही इच्छा होती की महायुती व्हावी, पण ती महायुती झाली नाही. तुमचे बंधू Nilesh Rane असं म्हणतात की प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचा राणे कुटुंबियांवर काहीतरी पर्सनल राग आहे. का असं, म्हणजे का होऊ शकली नाही रवींद्र चव्हाणांचं?
त्या बाबतीमध्ये दोन तारखेच्या नंतर आम्ही सगळेजण बसून बोलू. रवी चव्हाण साहेब शेवटी आमच्या राणे कुटुंबातल्या अतिशय जवळचे असणारे व्यक्ती आहेत. फडणवीस साहेब आहेत. राणे साहेबांबद्दल अत्यंत मा चांगला संबंध, नातं आणि मान रवी चव्हाण साहेब आजही देतात. आत्ता तीन दिवसा अगोदर जेव्हा दौऱ्यावर आलेले राणेसाहेब पण तेव्हा जिल्ह्यात होते, ते आमच्या घरी आले, जेवले, बसले, राणेसाहेब आणि त्यांनी गप्पा मारली या सगळ्या बाबतीमध्ये, या सगळ्याच्यामध्ये. म्हणून ते तुम्ही आमच्यावर सोडा ना, दोन तारखेनंतर काय करायचं आम्ही करू, तुम्ही निश्चिंत राहा, तुम्ही काय त्याची चिंता करू नका. दोन तारखेच्या नंतर आम्ही सगळेजण बसणार आहोत, याच्याबद्दल चर्चा करणार आहोत, कोण काय कुठे चुकलं असेल, कोणाची बाजू व्यवस्थित, त्या बाबतीत चर्चा करून आम्ही मार्ग काढू. पण ही परत सांगतो तुम्हाला, ही निवडणूक ही मतदारांची आहे आणि मतदारांनाच केंद्रबिंदू ठेवून भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही काम करतोय.
नाही, नितेशजी, तुम्ही जे वारंवार दोन तारीख म्हणजे दोन डिसेंबरचा उल्लेख करतात, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांनीही काही दिवसांपूर्वी असं म्हटलं दोन तारखेपर्यंत मला युती टिकवायची आहे, नंतर मी यावर काय बोलायचं ते बोलेन. काय समजायचं?
बघा, एक लक्षात घ्या ना, ते एका रा देशातल्या एका अतिशय मोठ्या राष्ट्रीय पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आहेत, Maharashtra राज्याचे प्रदेश अध्यक्ष आहेत. Maharashtra मध्ये काही भागामध्ये युती झाली आहे, काही भागामध्ये युती नाही झाली आहे. उदाहरण रत्नागिरी, रत्नागिरीमध्ये युती झाली आहे, तर आज प्रदेश अध्यक्ष म्हणून त्यांच्या प्रत्येक शब्दाला आज बघितलं जातं, प्रत्येक शब्दाचा अभ्यास केला जातो. म्हणून ते काय बोलले, दोन तारखेपर्यंत पर्यंत त्याच्या आम आम्हाला युती टिकवायची का, कारण रत्नागिरीमध्ये युती आहे, अन्य जिल्हा राज्याच्या कुठल्या तरी भागामध्ये, जिल्ह्यामध्ये, नगरपालिकेमध्ये युती झाली आहे, मग त्या युतीच्या कार्यकर्त्यांवर अन्याय कशाला? म्हणून एक जबाबदार व्यक्ती म्हणून त्यांनी ते वक्तव्य त्यांनी मांडलेलं आहे आणि त्याच दृष्टिकोनातून तुम्ही पाहिलं पाहिजे, त्याच दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे, बाकी काय नाही.
नाही, पण नितेशजी, मुद्दा हाच उपस्थित होतो, तुमचे राजकीय विरोधकही करत असतील किंवा पत्रकार म्हणून ही विचारावं असं वाटतं की रत्नागिरीत युती होऊ शकते तर मग सिंधुदुर्गात का नाही, असाही एक
याचं कारण असं आहे, तुम्ही कदाचित आमच्या कोकणाचा थोडा बारकाईने अभ्यास करा. ठाणा, पालघर, रत्ना रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या पाचही जिल्ह्याची राजकीय परिस्थिती दिनेशजी वेगळी आहे. जी ठाण्यात आहे ती पालघरात नाही आहे, जी पालघरमध्ये आहे ती रायगडमध्ये नाही आहे, रायगडमध्ये आहे ती रत्नागिरी नाही आहे, रत्नागिरी ती सिंधुदुर्गात नाही आहे. आणि म्हणून त्या त्या भागातल्या कार्यकर्त्यांचं ना मतं वेगळी असतात. कधी कधी एक एक दोन गावं आजूबाजूला असली ना तरी त्यांचं मतं वेगळी असतात. एक बोलतो मला हे सरपंच पाहिजे, दुसरा बोलतो नाही मला विरोधात लढायचं आहे. म्हणून ह्या गोष्टी एक राजकीय कार्यकर्त्याच्या किंवा राजकीय चष्म्यातून अगर तुम्ही पाहिलं तर भौगोलिक परिस्थिती वेगळी असल्यामुळे, त्या त्या भागातली राजकीय परिस्थिती वेगळी असल्यामुळे ना दिनेशजी, ह्या अशा पद्धतीने होणं अपेक्षित आहे. आणि म्हणून रत्नागिरीमध्ये राजकीय परिस्थिती थोडी वेगळी आहे, आमची सिंधुदुर्गात वेगळी आहे, म्हणून त्या त्या कार्यकर्त्याचा मान आम्ही ठेवला आहे.
नाही, पण सिंधुदुर्गात स्थानिक आमदार माजी मंत्री दीपक केसरकर असं म्हणतात की नारायण राणे साहेबांचं राजकीय महत्त्व कमी करण्याचा कट आखला जातोय. राणेसाहेब प्रचारात दिसत नाहीत. राणेसाहेबांना युती आग्रहाने हवी होती पण ती होऊ शकली नाही, त्यामुळे राणेसाहेब नाराज आहेत आणि ते प्रचारातून निघून गेलेले आहेत. आणि तुमचे बंधूही म्हणतायत की होय हे खरं आहे आणि हा जो कट आहे याचाच पुढचा भाग हा काही वेगळा असू शकतो, मोठ्या कटाचा भाग असू शकतो.
दीपकजींना दीप दीपकजींना आमची इतकी चिंता आहे ती दोन हजार चौदापासून असती ना दिनेशजी, तर राणे कुटुंबियांनी जे सोसलं, निलेशजींचा पराभव, हं, वडिलांचा पराभव, हे दोन हजार चौदाला कोणी कसं काय कोणी वातावरण केलं, आमच्याबद्दल दहशतवाद हे सगळं सगळे विषय कोणी विरोधात पेटवले, हे सिंधुदुर्गाची जनता चांगल्या पद्धतीने माहिती आहे हो. आमच्यावर खोट्या केसेस तेव्हा पालकमंत्री म्हणून कोणी टाकले, आमचे सगळे कार्यकर्ते ह्या गोष्टी ओळखून आहेत. पण आज तुम्हाला बोलतो, आम्ही युतीचं मान ठेवून आहे. दीपकजी आणि आम्ही सगळे महायुतीचे भाग आहोत. आम्हाला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी काही गोष्टी अतिशय व्यवस्थित पद्धतीने समजवल्या आहेत. म्हणून कोणी काही बोलून दे दिनेशजी, कोणी कितीही आमच्यावर टीका करून दे, सिंधुदुर्गाची जनता ना सगळे ओळखते. राणे साहेबांचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न दोन हजार चौदापासून कोणी कमी केला हे माझ्यापेक्षा ना तुम्ही इथल्या कुठल्याही सावंतवाडीच्या आमच्या चौकात जाल, आमच्या मोती तलावाच्या बाजूला कुठल्याही बसलेल्या व्यक्तीला विचार, ते सांगू शकतात तुम्हाला. उलट भारतीय जनता पक्षात हा पक्ष होता जो दोन हजार म्हणजे दहा वर्षाच्या पूर्ण संघर्षाच्या कालावधीमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी, आमच्या नरेंद्र मोदी साहेबांनी, आमच्या अमित शहा साहेबांनी आणि आमच्या रवी चव्हाण साहेबांनी आम्हाला परत जे राजकीय ताकद देऊन आम्हाला जे ताकद दिली, उभं केलं, पुढे आमच्या वडिलांना खासदार केलं राज्यसभेचा, आमच्या मला आमदारकीची तिकीट दिली, मग वडिलांना केंद्रीय मंत्री केलं, मग नंतर निवडून आणलं खासदार म्हणून, मला मंत्री केलं, निलेशजींना पण त्यांच्या त्यांच्या पद्धतीने मदत केली. हे भारतीय जनता पक्षानेच केलेलं आहे. हे तिवार सत्य आहे. कोणी कितीही आज त्यांच्यावर टीका केली पण आम्हाला माहिती आहे रवी चव्हाण साहेबांनी काय केलेलं आहे आमच्यासाठी कुटुंब आहे म्हणून. आम्हाला माहिती आहे देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय ताकद आम्हाला दिली आहे ना, हे आम्ही कधीच विसरणार नाही. शेवटी राजकारण राजकारणाच्या भागी, निवडणूक निवडणुकीच्या जागी, पण माणुसकी कोण विसरता कामा नाही. जे आपल्या आमच्या संकटाच्या काळात आमच्याबरोबर उभे राहिले आहेत ना, आम्ही निश्चित पद्धतीने त्यांची साथ देणार आणि त्यांच्या बाबद्दल लढत राहणार.
नाही, पण नितेशजी तरी विचारावं असं वाटतं, तुम्ही इतकं रवींद्र चव्हाणांचं भरभरून कौतुक करता कारण साहजिक आहे तुमच्या पक्षाचे नेते आहेत.
असं नाही आहे, नाही
हां, पण निलेशजींचा मग रवींद्र चव्हाणांवर इतका राग
नाही काही गैर, म्हणून तुम्हाला बोलतो ना, काही गोष्टी दोन तारखेनंतर बसून आम्ही मिटू ना, काही हरकत नाही. शेवटी एक कुटुंब आहे, कुटुंबामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होतातच. कोणाच्या कुटुंब असं जगातलं हे कुटुंब दाखवा जिथे होत नाही. म्हणून दोन तारीख जाऊन दे, आम्ही तुम्हाला एकत्र जेवताना ते फोटो पाठवू.
नाही. पण नितेशजी आणखी एक मुद्दा आहे की या निवडणुकीत सगळ्यात जास्त गाजलेला विषय आहे पैसे वाटपाचा. तुमच्या बंधूंनीच एक स्टिंग ऑपरेशन केलं, त्यात काही मालवणात भाजप पदाधिकाऱ्याच्या घरी एक रोकड सापडली आणि जो आता आरोप केला जातो आहे की रवींद्र चव्हाणांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याची संस्कृतीच बदलून टाकली.
एक म्हणजे तुम्ही आमच्या सिंधुदुर्गाच्या मतदारांचा कोणी अपमान करू नये, आपल्याला विनंती करतो. आमच्याकडे साक्षरतेचं प्रमाण अतिशय चांगलं आहे, आमचा मतदार अतिशय सुज्ञ आहे आणि तो एक आरोप आहे, त्याचा अभ्यास आता निवडणूक आयोग करत आहे, त्याचा अभ्यास आता पोलीस खातं करत आहे, त्याच्यातून जे चौकशीतून बाहेर येईल ना दिनेशजी, असंख्य तुम्ही एक ज्येष्ठ पत्रकार आहात, तुम्हाला माहिती आहे आरोप होतात आणि जेव्हा चौकशीची माहिती बाहेर येते ना तेव्हा असं तेव्हा माहिती पडतं की ते आरोपच चुकीचे होते आणि उगाच आपण बदनामी करत करत आला. आज आमचा सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा आहे. आमच्या इकडे आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची प्रतिमा राखणं हे अतिशय गरजेचं आहे, कारण का पर्यटन केव्हा वाढेल, रोजगार केव्हा वाढेल, जेव्हा जिल्ह्याची प्रतिमा चांगली असेल. आणि आमचा मतदार आहे ना दिनेशजी अतिशय सुज्ञ आहे, त्यांना माहिती आहे की कोणाला निवडायचं, कोणाला नाही निवडायचं, कोणाला घरी बसवायचं, कोणाला सत्तेमध्ये बसवायचं, हे चांगल्या पद्धतीने माहिती आहे. म्हणून माझं असं वाटतंय की मत सिंधुदुर्गच्या मतदारांचा असा कुठलाही अपमान कोणी करू नये, एक. आणि दुसरं आहे की जे काय आरोप झाले त्याची चौकशी आता सुरू आहे, जसं त्याच्याबद्दल काय माहिती बाहेर येईल आपल्याला सत्य बाहेर येणार.
एक जाता जाता शेवटचे दोन प्रश्न आहेत, त्यातला एक आहे की लोकसभा असेल, विधानसभा असेल, राणे बंधू एकत्र दिसले, एकमेकांचा प्रचार करताना दिसले आणि राजकीय विरोधकांना एकत्र लढताना दिसले, विरोधात लढताना दिसले. आज ही स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक आहे, दोघांचेही पक्ष वेगळे आहेत, दोघांचेही पक्ष या निवडणुकीत राजकीय विरोधक आहेत आणि दोन राणे बंधू हे एकमेकांचे राजकीय विरोधक असं बघितलं जातं.
तुम्ही हे का बघत नाही की आमच्यामध्ये मॅच फिक्सिंग नाही? आम्ही आमच्या वडिलांनी नेहमी एक वक्तव्य वापर म्हणजे सांगितलेलं आहे की आम्ही ज्या पक्षात असतो दिनेशजी त्या पक्षाला प्रामाणिक पद्धतीने न्याय देतो. आज मी आणि माझे वडील भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही प्रामाणिक पद्धतीने काम करतोय, आम्ही कुठेही छक्के पंजे त्याच्यामध्ये करत नाही.
म्हणजे याच्यामध्ये कुठलंही पर्सनल राग नाही.
राणे निले निलेशजी आज शिवसेनेमध्ये आहेत, ते शिवसेनेला न्याय देत आहेत, तुम्ही त्यांचं कौतुक करायला हवं खरं म्हटलं तर, कारण का ज्या पक्षामध्ये आहेत त्या पक्षाचं काम सोडून काम सोडून दुसरं करत नाही.
हो, काल ते म्हणाले असं, येस येस येस, हो बरोबर.
मी तर तुम्हाला बोलतो, आज निलेशजींना का एकटं पाडलं जात आहे त्या पक्षात? फक्त निलेशजी बोलत असताना अन्य त्यांचे पक्षाचे नेते का त्यांच्यासाठी समर्थनात उतरत नाही आहेत? तिथे कुठल्या तरी एक Maharashtra च्या एक नगरपालिकेमध्ये ते गुलाबराव पाटील आमच्या राणेसाहेबांची खिल्ली उडवतायत, जे शिवसेनेचे नेते आहेत. का उदय सामंतजी असो, काही लोक काय बाकीचे शिवसेनेचे एवढे आमदार आहेत, एवढे नेते आहेत, का निलेशजींच्या समर्थनात येत नाही आहेत? का बोलत नाही निलेशजींबरोबर आम्ही आहोत? का त्यांना एकटं पाडलं जात आहे? हा मुद्दा अधोरेखित झाला पाहिजे. म्हणून आम्ही ज्या पक्षात आहोत, उलट तुम्ही विचार करा, निलेशजींनी शिवसेनेमध्ये असून भाजपला काम केलं असतं तर तुम्हीच बोलला असता हे बरोबर नाही. आज तो व्यक्ती अगर आपल्या पक्षामध्ये राहून पक्षाची प्रामाणिक बाजू मांडतोय हो, आणि आम्ही प्रगल्भ लोक आहोत यार, आम्हाला कळतं काय आहे काय नाही आहे. आम्हाला जी जबाबदारी दिली आहे त्या त्या पक्ष आम्ही पाळ. फक्त काय गैरसमज झालेले आहेत. चव्हाण साहेब हा अतिशय मनाने चांगला माणूस आहे, सपक्ष संघटनेचा माणूस आहे.
आम्ही सगळेजण दोन तारखेच्या नंतर बसू आणि जे गैरसमज झाले ते दूर करू.
एक शेवटचा प्रश्न, उपमुख्यमंत्री eknath Shinde उद्या सिंधुदुर्गात प्रचाराला येत आहेत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मात्र या निवडणुका Maharashtra त अनेक ठिकाणी गेले पण इथे प्रचाराला नाहीत, पण शिंदे साहेब येत आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
माझं म्हणणं माझं म्हणणं एक तर एक तर आमच्या फडणवीस साहेबांच्यावर Maharashtra चा व्याप आहे आणि त्यांना सिंधुदुर्गाच्या स- कार्यकर्त्याला आम्हीच विश्वास त्यांना सांगितलं, साहेब तुम्ही आपल्या राज्याचं बघा, आम्हाला गरज भासेल साहेब लगेच एक तासात इथे पोचतील, आम्हाला एवढं ठाम विश्वास आहे. म्हणून त्याने आणि प्लस आमचे प्रदेश अध्यक्ष येऊन गेलेले आहेत, तीन तीन चार चार सगळ्यात नगरपालिकेमध्ये सभा घेऊन आलेले आहेत. आमचे शिंदे साहेब उद्या येत आहेत, तीन तीन शहरामध्ये येत आहेत, पण माझ्या कणकवलीत काय येत नाही हा मोठा प्रश्न आहे. का उद्धव ठाकरेंच्या जिल्हा प्रमुखांसाठी प्रचार करायला का येत नाही आहेत हा फार मोठा प्रश्न माझ्या मनामध्ये आहे. कारण तिथे पण त्यांचे नेते मेहनतच करतायत, तिथे उबाठा, शिंदे सेना, काँग्रेस, राष्ट्रवादी सगळे एकत्र आहेत, मग तिथे शिंदे साहेब का येत नाहीत हा माझ्या मनामध्ये प्रश्न आहे. हा क-, कधीतरी तुम्ही माझ्या वतीने आदरपूर्वक त्यांना विचारा.
अगदी शेवटचा प्रश्न की तीन तारखेला निवडणुकीच्या निकालात आपल्याला काय चित्र दिसेल? शंभर टक्के असेल की शंभर टक्के कमळ?
भारतीय जनता कमळ, कमळ ही कमळ, सगळीकडे कमळ, काय विषय नाही. भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही, आम्ही आमची कार्यकर्ते म्हणून आमची निवडणूक अतिशय प्रामाणिक पद्धतीने लढलेलो आहे. विकासाच्याच अजेंडावर तुम्ही आमची दहा अकरा दिवसाची भाषणं काढा, कुठेही तुम्ही आम्हाला डायव्हर्ट होताना बघणार नाही, कुठलेही दुसऱ्यावर टीका टिप्पणी करताना बघणार नाही. कमळचाच प्रचार आणि कमळच्या चिन्हाच्या व्यक्तीला नगराध्यक्ष नगरसेवक बनवणं हा आमचा एक कलमी अजेंडा आहे आणि उद्या निवडून आल्यानंतर विकास करणं ह्याच्यावरच आम्ही बोलतो आहे.
टीव्ही नाईन मराठीशी जी बातचीत केली त्याबद्दल आपले आभार. व्हिडिओ जर्नलिस्ट अजय कुडाळकरसह Dinesh Dukhande, T V nine Marathi, Sawantwadi, Sindhudurg.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.